नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मुतगा येथे सालाबादप्रमाणे पांडुरंग सप्ताह मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. गेले 21 वर्ष अखंडपणे सुरू असलेल्या या पांडुरंग सप्ताहाला गावातील संत मंडळी आवर्जून उपस्थित असतात. मुतगा येथील श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी सांप्रदायिक पारायण सोहळ्याला 2 तारखेपासून प्रारंभ झालाय. जगद्गुरू संत तुकोबाराय जीवनचरित्र कथेला भक्तमंडळी दररोज नित्यनियमाने उपस्थित राहून याचा लाभ घेत आहेत. मुतगा गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे धामणे येथील हरिभक्त पारायण मारुती सांबरेकर यांच्या अधिष्ठानखाली चाललेल्या या पारायण सप्ताहाला नेहमी आमंत्रणाला मान देऊन माजी आमदार संजय पाटील हजेरी लावतात आणि या पारायण सोहळ्याला प्रोत्साहन देतात. यावर्षीही संजय पाटील उपस्थित राहून नारायण सोहळा आयोजन करणाऱ्या गावातील सर्व वारकरी आणि समस्त ग्रामस्थांचे यावेळी त्यांनी कौतुक केले.
भारत मातीचं, आमच्या हिंदू संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे. आजही तुकोबारायांना, पांडुरंग विठ्ठलाला मानणारी माणसं या भारत भूमीमध्ये आहेत, म्हणून आज सुद्धा जगाचा विश्वगुरु म्हणून भारत देशाकडे बघितलं जातं. आजही तेवढीच मान सन्मान प्रतिष्ठा आपल्या देशाला आहे. मी बऱ्याच वेळा बोललोय, परत एकदा सांगेन, हे चित्र कुठेही बघायला मिळत नाही, या जगाच्या पाठीवर कुठेही पाहायला मिळत नाही. अशा आमच्या साडीमध्ये माता भगिनी ज्या बसलेल्या असतात अपाळ चपाळ मस्तपैकी 2-2.5 तास, हे कुठेही बघायला मिळत नाही. ही आमची वडीलधारी मंडळी आहेत, सगळीजण लोक येऊन बसतात. आमची धर्म आणि संस्कृतीमध्ये असलेली ताकद आणि अशा साधू संतांच्यावर असलेली आमची श्रद्धा आणि भक्ती फार मोठी आहे, अनमोल आहे. आणि मला तरी अगदी अभिमान वाटतो, मी मुतग्याला प्रत्येक वर्षी म्हणून या कार्यक्रमाला मी उमेशपुरींना नेहमी सांगत असतो, प्रत्येक वर्षी न चुकता सांगा, कारण दिवसभर राजकारणाच्या व्यासपीठावर बोलत असताना 100मध्ये 90 खोटं बोलतो. इथं येऊन थोडंसं पुण्याई मिळावी, चांगलं काहीतरी मिळावं. पण मी एक सांगेन, वासरात लंगडी गायशानी म्हणतात मराठीमध्ये आणि दगडापेक्षा वीट मऊ म्हणतात, तसं इतर राजकारणीपेक्षा संजय पाटील बरा, थोडं तरी धर्म करतो. हे अगदी प्रामाणिकपणे मी सांगू शकतो. मी कुणावर टीका करत नाही, बोलत नाही, पण मला अभिमान आहे. आज मी बोलताना एका ठिकाणी सांगितलं, पूर्ण माझं आव्हान आहे सगळ्यांना, मी कुणावर टीका म्हणून बोलत नाही. कपाळावर भगवा टिळा घेऊन फिरणारा एकच नेता आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण कर्नाटकामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये म्हणलं. आणि हा भगवा आमच्या हिंदू संस्कृतीचा गौरव आहे. जसं माझ्या माता भगिनींच्या गळ्यात मंगळसूत्र म्हणजे त्यांच्या सौभाग्याचं लेणं आहे, तसं आमच्या कपाळावर भगवा टिळा म्हणजे आमच्या हिंदू धर्माचं प्रतीक आहे. हिंदू धर्माची आमची आठवण आहे, हिंदू धर्माचं आमचं.
स्तोत्र आमची ताकद आहे, ती जपायलाच पाहिजे. शिवरायांनी जी आमची संस्कृती जिवंत ठेवली आहे त्याला जपण्याचं काम सुद्धा ही तरुण कार्यकर्ते करतात. मुतग्यासारख्या गावामध्ये तुम्ही 8-8, 9-9 दिवस या पारायणाच्या निमित्तानं, आता तुकारामाची कथा सुरू आहे, मागच्या वर्षी भागवत कथा होती, रामकथा होती, सगळं ऐकण्याचं भाग्य तुम्हाला मिळालं. आणि आता बघा तुम्ही, मी तुमचं कौतुक करतो असं नाही, मुतग्या गावामध्ये कित्येक लोक आहेत आता सुद्धा TV channel समोर बसले असतील सिरियल बघत, पावडर लावून ते खोटं लिहून दिलेलं वाचणारे लोकांचं ऐकत, कोण कुणाचा नवरा, कोण कुणाची बायको, कोण कुणाचा भाऊ काहीच कळत नाही, तरी सुद्धा डोळं उघडून बघत बसलेलं असतात. खरं धर्म इथं आहे, खरं पाप पुण्याचं प्रतीक इथं आहे, खरी संस्कृती इथं आहे, पण इथं यायला वेळ नाही, TV समोर निश्चित बसणार. मी त्यांच्या बी विरोधात नाही, पण त्यांना हात जोडून विनंती आहे, वर्षातून 8 दिवस ह्याच्यासाठी द्या. एक वर्षातून 8 दिवस जर ह्याच्यासाठी दिलो तर आम्ही आमच्या संस्कृतीचं, आमच्या धर्माचं रक्षण करायला. मी एक गोष्ट अभिमानानं सांगेन, वारा दिसत नाही पण ऑक्सिजनच्या रूपात आम्हाला तो श्वास घ्यायला मदत करतो म्हणून जिवंत आहे. तुम्ही घरात शिरा करता, तुम्ही घरात बासुंदी करता, तुम्ही घरात चहा करता, त्या शिऱ्यामध्ये, ते चहामध्ये, बासुंदीमध्ये साखर घालता म्हणून त्यात गोडवा आहे. साखर दिसत नाही पण गोडवा साखरेमुळे आहे. तसा देव दिसत नाही पण तुमच्या जीवनातला अर्थ आहे त्या देवामुळं, त्या धर्मामुळं, त्या संस्कृतीमुळं. आणि ती जपण्यासाठी जर आपण थोडासा वेळ देऊ शकलो नाही तर नुसतं भाषणात हिंदू म्हणून म्हणून चालणार नाही. हिंदू धर्म संस्कृती जीवन ठेवण्यासाठी अशा साधू संतांची जशी गरज आहे तसं त्या साधू संत जे आपलं जीवन धर्मासाठी अर्पण करतात त्या साधू संतांना ऐकण्यासाठी सुद्धा आम्ही आलं पाहिजे, ऐकलं पाहिजे आणि आपल्या धर्मासाठी थोडा तरी वेळ दिला पाहिजे. आणि ते काम मुतगा गावामध्ये प्रत्येक वर्षी चालतं, ही अभिमानाची गोष्ट आहे. हे खरोखरच मुतगा गावाचं एक वेगळं काय म्हणतात त्याला लक्षण आहे की या गावामध्ये अनेक वर्ष, 21 वर्ष, एक दोन नव्हे 21 वर्ष ही परंपरा जिवंत ठेवला आहे. तुम्हाला किती नमन करू, किती तुमचं कौतुक करू कमी आहे. मी इतकंच सांगेन या आमच्या तरुण कार्यकर्त्यांना, हे जे तुम्ही काम करताय ह्याचं मोजमाप करता बी येणार नाही, तुमचं किती कौतुक कराल तेवढं थोडं आहे.
संत परंपरा ही भारत देशामध्ये निश्चितच चालते, म्हणूनच आपला भारत देश अध्यात्मामध्ये विश्वगुरू मानला जातो, असे अनेक अनमोल विचार यावेळी त्यांनी मांडले. या सप्ताहामध्ये कथा प्रवक्ते म्हणून अहमदनगरचे हरिभक्त पारायण विकासानंद महाराज मिसाळे हे दररोज कथेवर प्रबोधन करत आहेत. याला सिंधेसाईराज म्हणून हभप गंगाधर महाराज झाडे, गायक म्हणून चंद्रकांत महाराज वायाळ, राजेश्वरानंद महाराज कुरे, तर तबलावादक हभप सोमनाथ महाराज यशवंते हे कथेला साथ देत आहेत. दररोज सायंकाळी 7 ते 10 या वेळेत चालणाऱ्या या कथेला अनेक संत व वारकरी मंडळी सहभाग दर्शवत आहेत. सातारा येथील हभप सोपानकाका तुकाराम काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कालाकीर्तन बुधवार दिनांक 10 रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत होणार आहे. यानंतर महाप्रसाद होणार असल्याचे समस्त वारकरी गावकरी युवक मंडळी, ग्रामस्थ, पंच कमिटी मुतगा यांनी कळवले आहे. याचा साऱ्यांनी लाभ घ्यावा अशीही विनंती करण्यात आली आहे.